ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. परम पूज्य श्री सद्गुरु संत ज्ञानेश्वर महाराज की जय.
परमपूजनीय श्री सद्गुरु संत ज्ञानेश्वर महाराज, साधकांचे माय बाप बालयोगी आणि भगवान विष्णूचे अवतार असलेले ज्ञानोबा यांचा आपण गाथेतील अभंग म्हणून Haripath जे आहे ते करतो. आता 14वा श्लोक होतोय. या 14व्या श्लोकामध्ये ज्ञानोबा सांगले, नित्य सत्यमित Haripath ज्याशी, कळी काळ त्याशी न पाहे दृष्टी. जो भक्त, जो साधक नित्य म्हणजे अखंड नेहमी, सत्य अमित Haripath ज्याशी, जो भक्त जो साधक अखंड हरिपाठाचा थोडासा का होईना अभ्यास चालू ठेवतो, म्हणजे भगवंताचं हे कीर्तन वाचत राहतो, अभ्यासत राहतो, मनन करत राहतो. सत्यमित Haripath ज्याशी, असा हा हरीचा पाठ, असा हा हरीचा भगवंताचा आत्म्याचा हा स्मरणाचा भाग जो नेहमी करत राहतो, त्याला कळी काळ न पाहे दृष्टी.
इथं ज्ञानोबांनी नुसता काळ म्हटला नाही, ज्ञानोबांनी कळी काळ म्हटलेला आहे. कळी काळ आणि काल याच्यामध्ये फरक आहे. काल म्हणजे नुसता वेळ, आणि तोच काळ ज्या वेळेला कलियुगातला कलितला काळ असतो, कलितला जो काळ आहे, वेळ आहे, तो आपल्याला अनेक प्रकारच्या पापांमध्ये, अनेक प्रकारच्या दुःखांमध्ये, संकटांमध्ये नेणार आहे. आजचं कलियुग आहे. कलियुगामध्ये किती माणसं बदलून गेलेली आहेत, सगळं जीवन कसं भ्रष्टाचारी झालेलं आहे. असा हा जो काळाचा प्रभाव माणसांवर पडतो आणि माणूस काळाप्रमाणे असा विचित्र वागायला लागला की मग तो भक्त राहत नाही ना साधक राहत नाही. म्हणून ज्ञानोबा सांगून राहिले, कळी काळ त्या शीन पाहे, ज्याला अखंड मुखामध्ये हरिनाम आहे, Haripath आहे, त्याच्याकडे हा कलिकाल कधीही येत नाही, कधी पाहणार नाही. तो म्हणतो, नको रे बाबा, तो अखंड देवाचं नाव घेऊन राहिला, मुखामध्ये अखंड जप चाललाय त्याचा, मुखामध्ये अखंड जप करणारा मनुष्य साधक, त्याला हा कलीचा प्रभाव, हा कलिकाळाचा जो काय आघात आहे तो कधी सोसावा लागत नाही. म्हणून बाबांनो, साधकांनो, देवाचं नाव घेत राहा सतत, भगवंताचं नाव घ्या सतत. आणि ते घ्यायला काही कठीण नाही हो फारसं. कुठलं नाव तुम्ही अखंड करा ना जप त्याचा. ज्ञानोबा म्हणतात, सोपं सांगतो तुम्हाला बघा, रामकृष्ण उच्चार का म्हणा, राम म्हणा कृष्ण म्हणा, यांचा शब्दांचा नामांचा उच्चार करा. राम कृष्ण उच्चार अनंत राशी तप. अहो, तुम्ही रामकृष्णाचा हा जप जर अखंड चालू ठेवला, कोणत्याही नामाचा करा, त्या जपाने तुमच्यामध्ये अनंत राशी म्हणजे मोठमोठ्या ढीग, रास म्हणजे ढीग, कशाचा ढीग राहील हा तपाचा. हे एक तप आहे. अखंड जप करणं हे सुद्धा तप आहे. तेव्हा या तपामध्ये तुम्हाला खूप सुख मिळेल, पुण्य मिळेल. पुण्य प्राप्त करण्यासाठी हे तप करा. काय जप, जपाने तुम्हाला खूप पुण्य प्राप्त होईल. अनंत तपराशी.
आणि तुमच्याजवळ पुण्याचा साठा झाला रे झाला, तुम्ही पुण्यवान झाला रे झाला, मग ज्ञानोबा म्हणतात पापाचे कळप पळती पुढे. हे जे पाप आहे, जे दुष्कृत्य आहे, वाईट काम आहे, ती तुमच्याकडे कधीच येणार नाही, ती तुमच्याकडून पासून पुढे पळून जातील. तुमच्या हातून कधीही पापकृत्य होणार नाही. पापाचे कळप पळती पुढे. जसे मेंढ्यांचे कळप असतात, बकऱ्यांचे कळप असतात, तसे हे जे पापांचे कळप आहेत ते तुम्हाला पाहून पळून जाते, कारण तुमच्याजवळ अनंत असं पुण्याचं रास किंवा ढीग पडलेला आहे. त्या पुण्यामुळे ती पाप तुमच्याजवळ येऊ शकत नाही. म्हणून पुण्य कमवा. या जगामध्ये काही कमवायचं असेल तर धन कमवण्यापेक्षा पुण्य कमवा. पण पुण्य कमवणं सोपं आहे ना, धन कमवणं कठीण आहे. जरी आम्ही म्हटलं की नाही आता आम्हाला पुण्य मिण्य काही नाही, आम्हाला धनच पाहिजे, जा मग कमव धन. धन कमवण्याला गेलेला मनुष्य तो जर पूर्वजन्माचा पुण्यवान नसेल, त्याच्या प्रारब्धामध्ये जर धन नसेल तर त्याला धन कधीही मिळत नाही आणि तो कोराचा कोरा जातो. मागे मी तुम्हाला एक उदाहरण दिलं होतं. एक ग्रस्त अशाच काहीतरी गोष्टी ऐकून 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 श्रीमंतांच्या त्यालाही वाटलं की आपण व्यापार करावा, कारण व्यापारी लोकांना खूप पैसा मिळतो. पैसा तर काही नव्हता बिचाराजवळ, व्यापार करायला आधी भांडवल खर्च लागतं ना, भांडवलाशिवाय व्यापार होत नाही. आणि हा तर गरीब, मग आता व्यापाराला पैसा तर काही नाही, पण तो म्हणाला बघू आता माझं दैव काय करतं, म्हणून घरातून फक्त त्याने 5 रुपये घेतले. आणि नव्हतेच जास्त तर काय करणार, 5 रुपये घेऊन तो कलकत्त्याला गेला. आणि कलकत्त्याला गेल्यानंतर कुठेतरी एखाद्या झोपडीमध्ये राहिला असेल, खाल्लं पिल्लं असेल, काय आता 5 रुपये मध्ये का, पण फार असं नशीब. रस्त्याने त्याला तो जात असताना एक मोठा व्यापारी दिसला. त्या व्यापाऱ्याला याने नमस्कार केला. त्याला वाटलं याने कसं मला काही ओळखलं काय, कसा नमस्कार केला याने. नमस्काराचा चमत्कार झाला.
आणि त्याने त्याला त्या माणसाला म्हटलं, अरे मला काय ओळख मी काय, मी कसं नमस्कार करतो बाबा, कोणाश मला असं वाटलं तुम्हाला नमस्कार करावा असं म्हणून केला. ठीक आहे, चला तू माझ्याबरोबर. आणि तो मोठा व्यापारी होता, धान्याचा व्यापारी होता. वेगळ्या देशातून खूप धान्य आणायचा, त्याची जहाजं होती, त्याच्यामध्ये हे लागला हा कामाला, हिशेब किशेब ठेवायला लागला, शिकलेला तो थोडाफार. पुढे हळूहळू हळूहळू हा वाढत गेला उंच पदावर, याला सगळी ती माहिती होऊन गेली व्यापाराची. आणि मग तो स्वतः खरेदी करायला लागला मालकाच्या नावाने. आणि ही जी जहाजं येतात ती जहाजं त्या कंपन्यांमध्ये येतात आणि ते कंपनीचे मालक जे असतात ते कंपनीचे मालक त्याचे पैसे भरून ती जहाजं सोडून देतात. तेव्हा याच्याजवळ तो पैसा नव्हता, हा तर याचा मालक जो होता तो सगळं करायचा, पण याच्या नावावर तो आता जहाज मागवायला लागला. आणि असं करता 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 याच्या नावावर खूप पैसा जमला हो. इतका पैसा जमला याच्याजवळ, इतका माल याने खरेदी करायला सुरुवात केली. खूप इमारती बांधल्या, जागा घेतल्या, मोठा बलाढ्य असा व्यापारी झाला त्या गावाचा. घरी काही कळवलं नाही याने, एवढा मोठा व्यापारी झाला. तो म्हणाला अजून नाही, थांबा अजून, नंतर आपण जाताना मग सगळा हा मोठा धनाचा गठ्ठा घेऊन जाऊ आपण घरी. जोपर्यंत दैव अनुकूल होतं तोपर्यंत व्यापारामध्ये वृद्धी होत गेली, वाढ होत गेली, पैसा जमत गेला, मोठा झाला, श्रीमंत झाला. श्रीमंती ही आपल्या भाग्याने म्हणजे नशिबाने म्हणजे दैवाने प्राप्त होते. आणि मग पुढे एक काळ असा आला की दैव फिरलं, आता प्रारब्ध बदललं, पुण्य जोपर्यंत होतं तोपर्यंत वाढत गेलं आणि जे आता पाप भरलेलं होतं ते सुरू झालं, आता दैव विरुद्ध झालं आता. आणि जे जहाज यायचं त्या जहाजामध्ये तोटा. आता काय करणार हो, जेवढा पैसा कमवलेला होता तेवढा त्या तोट्यामध्ये भरावा लागला. आणि शेवटी ती घरं दारं जे काय बांधलेलं होतं ते सगळं विकून पिकून ते कर्ज फेडले त्यांनी. अरे अरे अरे, आता आपल्याला तर घरी जायचं होतं, हे सगळं घेऊन जायचं होतं ना आई बापांना दाखवायला. काय शेवटी 5 रुपये राहिले शिल्लक, जे घरून आणलेले होते ते. किती राहिले? 5 रुपये. 5 रुपये घेऊन गेला घरी. लग्न त्याला सगळे, काय रे कुठे गेला होता रे, काय केलं रे तू, कुठं होता, काय केलं? तो म्हणाला, काय करू आई बाबा, माझं नशीब आता वाईट आहे, हे तुम्ही दिलेलं 5 रुपये घ्या परत. म्हणे तू तर व्यापार करायला गेला होता ना, मोठा व्यापारी झाला होता वगैरे वगैरे. सगळं खरं आहे बाबा, पण दैवाशिवाय काही होत नाही. म्हणून दैव जर अनुकूल असलं तर श्रीमंत व्हा, आणि दैव फिरलं की जेवढी श्रीमंती ना ती सगळी निघून जाते आणि गरिबी येते. तुम्ही बघा आपल्या गावामध्ये पुष्कळ श्रीमंत लोक होते, कुठे गेली त्यांची श्रीमंती? आमचे प्रताप श्रीजी काय श्रीमंत होते, काय स्थिती झाली? तेव्हा श्रीमंती ही आपल्या दैवाने, नशिबाने, पुण्याईने प्राप्त होते, आणि ती पुण्याई संपली रे संपली की मग गरिबी येते. म्हणून सतत पुण्य वाढत राहील असं करा. ते काम आहे देवाचं नाव घ्या, बस. भगवंताच्या नावाने नाव घेण्याने ते पुण्य वाढत राहतं, आणि त्या पुण्याने मग तुम्हाला तुमच्या नशिबाला चांगले दिवस येतात. म्हणून ज्ञानोबा आपल्याला हे सांगून राहिले बघा ना, रामकृष्ण विचार अनंत तपराशी, पापाचे कळप कृती कळे, हरी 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 हा मंत्र शिवाचा. अरे सोपा मंत्र आहे रे बघा. तो भगवान शंकर आहे ना, ज्याची तुम्ही पूजा अर्चा हे करता, तो भगवान सुद्धा हरी म्हणजे विष्णूचा मंत्र जप करतो, तो रामाचा मंत्र जप करतो. तो हरी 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 हा मंत्र शिवाचा. जिथं भगवान शिव भगवान शंकर सुद्धा हरी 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 जप करतायत, आणि तुम्ही कोण अशी मोठी लागून गेले, जप करत नाही. मग तुम्हाला नाही करता येणार का? जर शिव भगवान करतायत, मग आपण जर केला जप केला तर आपल्याला नाही का फायदा होणार? हे ज्ञानोबा सांगून राहिले, हरी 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 हा मंत्र शिवाचा, म्हणती जे वाचा तया मोक्ष. बघा, जे आपल्या वाचेने आपल्या मुखाने हा हरी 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 असा मंत्र म्हणत राहतील त्यांना मुक्ती मिळेल, मोक्ष प्राप्त होईल.
म्हणती जे वाचा तया मोक्ष. ज्ञानदेवा पाठ नारायण नाम पाविजे उत्तम निजस्थान. आणि ज्ञानदेव म्हणतात, अरे मी सुद्धा नामाचा जप करतो रे, म्हणून तुम्हाला सांगतो, तुम्ही सुद्धा जप करा ना. कुठल्या देवाचा जप करा ना, अखंड जप करा ना. मी कुठला जप करतो? म्हणतात ज्ञानदेवा पाठ नारायण नाम, मी नारायणाचा जप करतो. नारायण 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 नारायण. तेव्हा मी हा नारायणाचा जप करतो, अखंड जप करतोय आणि त्यामुळे मी उत्तम असं आत्मस्वरूप प्राप्त केलं, निजस्थान. मी हे निजस्थान म्हणजे आत्मस्थान प्राप्त केलेलं आहे, आत्मस्थिती प्राप्त करून घेतली नाम जपाने. मग तुम्हालाही प्राप्त होईल ना हो, करा ना जप करा ना, सोपं काम आहे ना हो. म्हणून जप करा. जपाने तुम्हाला सगळ्या सिद्धी प्राप्त होते पुढे, पण मोक्ष तर प्राप्त होईलच होईल, मुक्त व्हाल. आजच्या सत्संगाची वेळ संपलेली असल्यामुळे सत्संगाला विश्राम देऊया. हरिओम तत्सत.